नमस्कार, मी कैलास पवार, Bhumi Foundation,Maharashtra राज्य या सामाजिक संस्थेच्या वतीनं आज खऱ्या अर्थानं गुरुपौर्णिमा या सणाच्या निमित्ताने गुरु आणि शिष्याचं जे नातं आहे हे अतूट नातं आहे. कारण गुरु आणि शिष्याचं जे नातं आहे हे कधी न संपणारं नातं आहे. कारण ज्या गुरुमुळं जो शिष्य आयुष्यात उभा राहतो त्या शिष्याला जी आयुष्याची शिदोरी मिळते त्यातून खऱ्या अर्थानं त्या गुरुची शिदोरी तो शिष्य घेऊन आपलं आयुष्य घडवत असतो. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ यांनी सांगितल्याप्रमाणे मानव या नावाची जात आहे, त्यानंतर माणुसकी या नावाची एक संस्कृती आहे. याप्रमाणे खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या आयुष्यात एक 5 प्रकारचे गुरु असतात. तर त्यामध्ये पहिला जो गुरु आहे तर तो खऱ्या अर्थानं आपले आई वडील असतात. कारण बाळ ज्यावेळेस जन्माला येतं त्यावेळेस ते पूर्णपणे ब्लँक असतं. त्याला पूर्ण घडवण्याचं काम, त्याला पूर्ण उभं करण्याचं काम, त्याला पूर्ण चालण्यापासून तर त्याला उभं राहीपर्यंत त्याचे आई आणि वडील त्याला शिकवत असतात. म्हणून पहिले गुरु जर असतील तर ते आपले आई वडील. आणि दुसरे गुरु जे असतील तर ते खऱ्या अर्थानं प्राथमिक शिक्षक, ज्या शिक्षकांनी आपल्याला प्राथमिक अ आईपासून जे धडे गिरवले, ज्यांनी आपल्याला वाचनापासून तर लेखनापर्यंत सवय लावली, ते आपले प्राथमिक शिक्षक. आणि तिसरे जे गुरु असतील तर ते खऱ्या अर्थानं उच्च शिक्षण देणारे जे गुरुवर्य, तर त्यामध्ये आपलं प्राथमिक शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला उच्च शिक्षण देतात तर ते गुरुवर्य. त्याच्यानंतर जे आपले चौथे गुरु जे असतील तर ते खऱ्या अर्थानं आपल्याला पायावर उभे करणारे ते गुरुवर्य. तर त्याच नंतर खऱ्या अर्थानं जे पाचवे गुरु असतील तर ते खरे खूप मला इथं महत्त्वाचे वाटतं का हरवलेली मनशांती मिळवून देण्याचं काम अध्यात्मशास्त्रातून करतात ते गुरुवर्य. म्हणून अशा स्वरूपाचे जे 5 गुरुवर्य जे आपल्या आयुष्यात येतात आणि प्रत्येकाचं आयुष्य समृद्ध करून टाकतात, म्हणून हे 5 गुरु प्रत्येकाच्या आयुष्यात असणं गरजेचं आहे. आणि आजच्या ह्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ज्या ज्या गुरूंमुळं, ज्या शिक्षकांमुळं मला चांगलं काम करण्याची संधी मिळाली, मला चांगलं कार्य करण्याची संधी मिळाली, स्वतःला एक आयुष्य घडवता आलं, त्या सर्व गुरुचरणी माझं नतमस्तक करतो आणि सदैव त्यांच्या शिदोरीमध्ये, सदैव त्यांच्या आशीर्वादरूपी याच्यामध्ये आशीर्वादात राहू इच्छितो. आणि आजच्या ह्या गुरुपौर्णिमेच्या निमित्त भूमी फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीनं मी सर्वांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.